नमस्कार. काय आता या ठिकाणी इलेक्शन चालू आहे, काय वाटतं आपल्याला, कोण उमेदवार आपल्याला अं, पसंत करणार?
नमस्कार. आपल्याला काय मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हां,
कोण उभा राहावा असं इच्छुक?
पण मोहिते पाटलाच कोण बी उभा राहिलं त्याला निवडून द्यावं असं म्हणणं आहे.
नगराध्यक्षासाठी कोण उभा राहावा असं इच्छुक उमेदवार तुम्ही?
कोण आपल्या गल्लीतलं कोण का असणार राहावं हे असं म्हणणं आहे, दुसरं काय नाही.
बरं.
असं एवढंच आहे काय.
बोल बस.
आता नगर परिषद इलेक्शन चालू आहे, आपल्याला काय वाटतं कोण उमेदवार असावा?
हो. लालासाहेब आटगळे.
अं, लालासाहेब आढळ यांची पत्नी.
आटगळे हो, पत्नी.
बरं बरं. अं, कोणा कोणाच्या याच्याकडून उभा राहावा?
हां, मोहिते पाटलाकडून.
मोहिते पाटलाकडं
मोहिते पाटलाकडून.
हो.
आपल्याला काय वाटतं?
ती पहिल्यापासूनच आहे.
आपल्याला बी तीच वाटतंय. मग लालासाहेब आटगळ्याची पत्नी उभा राहावी आणि मोहिते पाटला कुंड, हे आमचं म्हणणं आहे.
उभं राहावं.
हा, मोहिते पाटीलच आमचं सगळं दुडा अडचणी दूर करते ती. काय नडलं आलं बघते ते आम्हाला. काय नसलं असलं दवाखाना आजारी पडलं द बंगल्यावरनं कधी खाली हात माघारी लावत नाही ती.
मोहिते पाटील पहिल्या.
हा, तीच करते ते आमच्या अडचणी भागवते ती.
ती बघते ती. काय पोरींचं लग्न येव असली तर मदत करते ती थोडीफार आम्हाला.
बरं.
काय देवदेव असलं तर थोडंफार धान्य देते ती. त्याच्यासाठी आमचं म्हणणं आहे की त्यांनाच उभा करावं.
म्हणजे मोहिते पाटील फिक्स पणे.
हा, फिक्स आहे, मोहिते पाटील फिक्स आहे.
हा, फिक्स आहे आमचं. हा.
बरं.
हो.
आता या ठिकाणी इलेक्शन चालू आहे, आपल्याला काय वाटतंय अं, कुठल्या गटाकडून कोण उभं राहावं?
लालासाहेबाची मंडळी.
मंडळी.
कुठल्या गटाकडून उभं राहावं असं वाटतंय?
मोहिते साहेब.
मोहिते पाटील यांच्या गटाकडून.
मोहिते पाटील.
मोहिते पाटीलच का?
हा, मोहिते पाटीलच.
हा, मोहिते पाटीलच.
तेच पाहिजे आम्हाला इथनं.
इथून.
हा, तेच पाहिजे.
तेच आमचं सगळं करतात ना, तीच बघतात सगळं, जा रस्ता, लाईटी, घरात पाणी शिरलं तर ती सगळंच करते ते,
हा, तेच बघते ते आम्हाला. आमच्या घराने पाणी शिरलं तरी रातचं ती येते, ती हे करते ती. हम्म.
बर.
भाजप या ठिकाणी काम करते की
धान्य बिन्य देतात.
हा,
हा,
भाजप पण लोक इथं काम करते ती.
नाही नाही, पाटीलच
ती नाही आम्हाला माहिती.
बर.
आम्हाला, पाटीलच पाहिजे.
हा, पाटीलच पाहिजे आम्हाला.
फिक्स मोहिते पाटील.
हा, फिक्स.
हा, फिक्स मोहिते पाटीलच.
हां.
ते आमचे कामं बी करतात, मंडळी हा इथं आमची सगळी, सगळं आम्हाला देतात, लाईटी बिटी सगळं आमचं असतात, रस्ता करतात, सगळं चांगलं करतात, तीच पाहिजे आम्हाला.
बरं बरं. बरं. आप आपली काय इच्छा आहे?
मोहिते पाटील.
पाटील,
हा, मोहिते पाटीलच पाहिजे.
आणि इच्छ उमेदवार कोण पाहिजे असं वाटतंय
मोहिते पाटील.
हां, लालासाहेबाची बायको.
नगराध्यक्ष पाहिजे? कोण मोहिते पाटील.
हां, मोहिते पाटील.
नमस्कार. तर या ठिकाणी आपण अ, सात नंबर वार्डामध्ये आहे, तर काय वाटतंय आपल्याला या ठिकाणी आता अ, नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय?
का अजून तरी हे जाय काय निर्णय नाही घ्या अजून, कारण अजून सीटं कुठली उभा आहेत काय आहेत नाही माहिती अजून.
हां हां. बरं. तरी पण अ, आपली काय अपेक्षा असणार आहे किंवा कोण उमेदवार असावा, कुठल्या पार्टीचा असावा, काय वाटतंय?
तसं आता काय तर आता पाटलाच्या ह्याच्यावरच घे, मोहिते पाटील काय सांगतील तसं.
मोहिते पाटील जसं म्हणतील तसं.
तसं.
हा. आपलं काय म्हणणं?
आमचं काय मोहिते पाटील सांगेल त्याच पद्धतीने आम्ही वागणार.
बरं बरं बरोबर.
हा, आम्हाला दुसरं आम्ही साठ प- सत्तर ऐंशी वर्षापासून आम्ही जे मोहिते पाटलाला सहकार्य करणार आहे, आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे, आम्ही दुसऱ्याला करणार नाही.
पहिल्यापासून. बरोबर. परंपरा जपत आली.
परंपरा आली आमच्या पिढ्याने पिढ्या, चौथी पिढी त्यांचा आमचा संबंध आहे.
हां.
आम्ही पिढी सोडणार नाही. त्यांनी दगड जर उभा केला तर आम्ही त्याला मतदान करणार.
मोहिते पाटलांनी दगड जरी उभा केला तरी मतदान.
उभा केला तर आम्ही त्याला मतदान करणार.
काय कोणता उमेदवार असावा?
काय आता तसं काय मला नाही समजत बरं काय त्यातलं, मला काय सांगता पण येत नाही.
बर बर तरी पण कोण असावा असं वाटतंय आपल्याला?
मोहिते पाटलाचा असावा का दुसरा कोणाचा असावा?
भाजप असावा का मोहिते पाटील असावा, काय वाटतंय?
मोहिते म्हटलं असं.
मोहिते पाटील.
काय नाही कसं आहे, आता नवीन खोप आहे बघा ही.
कुठल्या गटाचा उमेदवार असावा? हा.
आता हे कोणा कोणाचे पसंती आहे त्याची वेगळी वेगळी असते.
बरोबर.
शक्यतो करून मोहिते पाटलाकडे जरा जास्त आहे.
वर्चस्व. हां.
हं, असं आहे ना, दुसरं काय नाही. त्यांचं कसं आहे, जरी तरुण असते, वयस्कर माणसं असल्यामुळे निर्णय पण त्यांच्यापाशी असतो ना, त्यामुळे आपलं ते मोहिते पाटलाकडे पहिल्यापासून लोक आहे ते असं प अशा पद्धतीने चालणार आहे.
बरोबर. ओके, धन्यवाद. काय वाटतंय आता नगर परिषदचं इलेक्शन चालू आहे अकलूजमध्ये, काय वाटतंय आपल्याला?
नगर परिषदचं इलेक्शनचे धुमाकूळ चालू आहे, पण सध्याची परिस्थिती पाहता मोहिते पाटील गट पूर्ण ताकदीनं निवडून शंभर टक्के येणार यात मोहिते पाटील.
हो. मोहिते पाटील गट पूर्ण ताकदीने येणार. कोणी अं, इच्छुक असं कोण वाटतंय तुम्हाला, उभा राहावं कोण वाटतंय, किंवा नगर अं, नगराध्यक्ष पदाला कोण उभा राहावं असं वाटतंय?
नगराध्यक्षपदाला आमच्या विभागातून लाल आडगळे यांच्या पत्नी आणि नगरसेविकेसाठी आमच्या इथून श्री अतुल श्रीमंत थोरात यांच्या पत्नी ह्या इच्छुक आहेत.
बर. आपलं काय म्हणणं?
काय जे मोहिते पाटील म्हणतील तेच.
मोहिते पाटील म्हणतील तसं.
तसंच.
या ठिकाणी आपण आज सात सात नंबर वार्डामध्ये आहे, तर आपल्याला काय वाटतंय सात नंबर वार्डामध्ये कोण इच्छुक उमेदवार पाहिजे असं तुम्हाला काय वाटतंय?
सात नंबर वार्डामध्ये आम्ही मोहिते पाटलाची माणसं आहे आणि आतापर्यंत आम्ही मोहिते पाटलालाच निवडून दिलेला आहे. तर आमची अशी इच्छा आहे की लालासाहेब आडगळे यांची पत्नी यांना उमेदवारी द्यावी, आ- आम्ही त्यांना विजयी करू.
कोणाकडून द्यावी?
आ, मोहिते पाटलाकडून उमेदवारी मिळावी हीच आमची इच्छा आहे.
आपलं काय म्हणणं?
आमची बी तीच इच्छा आहे.
काय इच्छा?
लालासाहेब आटगड्याच्या मंडळीलाच उभा करावं.
मावशी काय सांगणार तुम्ही?
तेच सांगणार आहो, आम्हाला तर काय बोला येतं या.
काय इच्छा काय आहे तुमची?
आमचं काय त्यालाच
कोण निवडून येणार असं वाटतंय तुम्हाला?
त्यांनाच आहे आमचं पहिल्यापासून मत त्यांनाच आहे.
कुणाला?
कोणाला? मोहिते पाटलाला पहिल्याच पासून, आताच नव्ह.
बर
हां, अजून बी त्यांनाच देणार आम्ही.
बर.
हां, इच्छा हा आमची पहिल्याच पासून आमचा जन्म गेलाय.
तुमची इच्छा आहे मोहिते पाटीलच निवडून. बर.
हां, म्हणजे आम्ही दुसऱ्याला कोणाला देतच नाही आणि आम्ही कोणाचं काही घेत बी नाही.
धन्यवाद. होय.
पहिल्याचपासून आम्ही इथं राहिल्यापासून आमच्या सासू सासऱ्यापासून हो मोहिते पाटलाला आम्ही टाकतो.
मोहिते पाटील फिक्स गट तुमचा.
हो, फिक्स. हो.